नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण दोन हजार चोवीससाठीची जी पोलीस शिपाई भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, सतरा हजार प्लस जागांसाठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे एक मार्च दोन हजार चोवीस रोजी, तर त्याच्या संदर्भातला आपण जिल्हानिहाय पोलीस भरतीच्या एकूण जागा किती आहे तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर याच्यामध्ये आहे पोलीस शिपाई आहेत, पोलीस शिपाई चालक आहेत, लोहमार्ग पोलीस आहेत, त्यानंतर एस आर पी एफ आहेत म्हणजे राज्य राखीव पोलीस बल आणि कारागृह पोलीस शिपाई आहेत, बॅट्समन आहेत पोलीस शिपाई, त्यानंतर कारागृह पोलीस शिपाईच्या जागा आहेत, त्यानंतर गोषवारा या पदाच्या जागा आहेत. तर अशा संपूर्ण ज्या जागा आहेत तर त्याच्या संदर्भातलं जिल्हानिहाय कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ही जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे एक मार्च दोन हजार चोवीस रोजी. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस आणि अर्ज करायला सुरुवात होणार आहे ऑफिशियल वेबसाईटवर पाच मार्च दोन हजार चोवीसपासून. याच्यासाठी ग्राउंड असणार आहे, त्यानंतर लेखी परीक्षा असणार आहे. आधी ग्राउंड नंतर लेखी म्हणजे मैदानी चाचणीनंतर पात्र झालेल्या उमेदवाराला एकाच दहा याप्रमाणे लेखी परीक्षेसाठी बोलवलं जाणार आहे. लेखी परीक्षा जी आहे ते ती शंभर गुणांची असणार आहे. शंभर गुणामध्ये तुम्हाला चाळीस टक्के मार्क्स मिळणं आवश्यक आहे जर तुम्हाला पात्र ठरायचं असेल तर त्याच्यासाठी. मग त्याच्यासाठी वयोमर्यादा, वेतन श्रेणी, अभ्यासक्रम, मैदानी चाचणीचा प्रकार, मग त्याच्यासाठी कुठले कुठल्या क्रायटेरिया आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे, तर ते पाहिले नसेल तर पाहून घ्या. आणि तुम्हाला कुठल्या जिल्ह्याचा अर्ज भरायचा आहे त्याच्यानुसार कॅटेगरीनुसार जागांची विभागणीचा डिटेल व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. प्रत्येक जिल्ह्याचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, ते पाहण्यासाठी पण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. तर आता आपण पाहणार आहोत मुंबई जिल्हा पोलीस शिपाई भरतीचे जे पदे आहेत ते आहेत दोन हजार पाचशे बहात्तर, अहमदनगर जिल्हा पोलीस शिपाई भरतीचे पदे आहेत पंचवीस, नागपूर ग्रामीण पोलीस पदासाठीचे एकूण पदे आहेत एकशे चोवीस, नाशिक शहर पोलीस शिपाईचे पदे आहेत एकशे अठरा, अमरावती शहर पोलीस शिपाईचे पदे आहेत चौऱ्याहत्तर, वर्धा जिल्हा पोलीस शिपाई पदाचे जागा आहेत वीस, नांदेड जिल्हा पोलीस शिपाई पदाचे एकूण एकशे चौतीस, परभणी जिल्हा पोलीस शिपाईचे एकशे अकरा, लातूर जिल्हा पोलीस शिपाई पदं आहेत चौवेचाळीस, ठाणे शहर पोलीस शिपाई पदे आहेत सातशे त्रेपन्न, भंडारा पोलीस शिपाई पदाचे जागा आहेत साठ, चंद्रपूर पोलीस शिपाई पदाच्या जागा आहेत एकशे सदोतीस, धुळे पोलीस शिपाई पदाच्या एकूण जागा आहेत सत्तावन्न, अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई पदाच्या जागा आहेत एकशे अठ्ठावन्न, अकोला पोलीस शिपाई पदाचे एकूण जागा आहेत एकशे पंच्याण्णव, नंदुरबार पोलीस शिपाई पदाचे एकूण जागा आहेत एकशे एक्कावन्न, गोंदिया पोलीस शिपाई पदाचे एकूण जागा आहेत एकशे दहा, भंडारा पोलीस शिपाई पदाच्या जागा आहेत एकूण साठ, धाराशिव पोलीस शिपाई पदाच्या एकूण जागा आहेत नव्याण्णव, सोलापूर शहर पोलीस शिपाई पदाच्या एकूण जागा आहेत बत्तीस. सातारा पोलीस शिपाई पदाची एकूण जागा आहेत एकशे शहाण्णव. सोलापूर शहर पोलीस शिपाई पदाची एकूण जागा आहेत बत्तीस. बीड जिल्हा पोलीस शिपाई पदाची एकूण जागा आहेत एकशे पासष्ट. गडचिरोली जिल्हा पोलीस शिपाई पदाची एकूण जागा आहेत सातशे बेचाळीस. जळगाव जिल्हा पोलीस शिपाई पदाची एकूण जागा आहेत एकशे सदोतीस. सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई पदाची एकूण पदे आहेत पंच्याऐंशी. सिंधुदुर्ग पोलीस शिपाई पदाची एकशे अठरा पदं आहेत. जालना पोलीस शिपाई पदाची एकशे पाच. पालघर जिल्हा पोलीस शिपाई एकोणसाठ. ठाणे ग्रामीण पोलीस शिपाईचे एकशे एक्क्याऐंशी. सोलापूर ग्रामीण पोलीसच्या पंच्याऐंशी आणि पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दोनशे बासष्ट मिळून एकूण सात हजार एकशे एक्केचाळीस पोलीस शिपाई पदाच्या जिल्हानिहाय जागांची मागणी आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे पोलीस शिपाई चालक, मग जिल्हा आहे पोलीस मुंबई पोलीस शिपाई चालकचे नऊशे सतरा पदे आहेत. पुणे लोहमार्ग चालक जे आहे अठरा पदांसाठीची जाहिरात आहे. सातारा चालक पोलीस शिपाई पदाच्या एकोणचाळीस पदांची जाहिरात आहे. सोलापूर पोलीस शिपाई चालकच्या सोळा पदांची जाहिरात आहे. मुंबई लोहमार्ग पोलीस चालक पदाची चार पदाची जाहिरात आहे. बीड पोलीस शिपाई चालक पदाच्या एकूण चार पदाची जाहिरात आहे. लातूर पोलीस शिपाई चालक पदाची वीस पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. परभणी चालक पोलीस शिपाई पदाचे एकूण तीस पदांची जाहिरात आहे. सोलापूर पोलीस शिपाई चालक पदाची एकूण सोळा पदाची जाहिरात आहे. गडचिरोली पोलीस शिपाई चालक भ पदाची दहा पदाची जाहिरात आहे. सांगली पोलीस शिपाई भरतीची एकूण तेरा पदाची जाहिरात आहे. अहमदनगर पोलीस शिपाई पदाची एकोणचाळीस पदांची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई चालकचे नऊ पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई चालक पदाची एकूण अडोतीस पदांची जाहिरात आहे. रायगड पोलीस शिपाई चालक पदाची एकूण तेरा पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे आणि सोलापूर ग्रामीण चालक पदाची एकूण नऊ पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण पोलीस शिपाई चालक पदाचे एकूण एक हजार एकशे पंच्याण्णव पदासाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर तसेच लोहमार्ग पोलीस शिपाई पदासाठीची पुणे लोहमार्ग पोलीस शिपाई पदाचे एकूण पन्नास जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीसचे एका एकोणऐंशी पदाची जाहिरात आहे. नागपूर लोहमार्ग पोलीसच्या चार पदाची जाहिरात आहे. तसेच मुंबई पोलीस लोहमार्ग पोलीस पदाची एकूण एक्कावन्न पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण एकशे पंच्याऐंशी लोहमार्ग पोलीस पदाच्या जाहिरात ज्या आहेत त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यानंतर बॅट्समॅन पोलीस शिपाई पदात जे आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ पदाची जाहिरात आहे. सातारामध्ये एकूण बारा पदाची जाहिरात आहे. नांदेडमध्ये सहा, चंद्रपूरमध्ये नऊ पदाची जाहिरात आहे. ठाणे म ग्रामीणमध्ये आठ पदाची जाहिरात आहे. अहमदनगरमध्ये तीन पदाची जाहिरात आहे. तर मुंबई जिल्हा पोलीस बॅट्समन पदासाठीची एकूण चोवीस पदाची जाहिरात आहे. तर पो बॅट्समन पोलीस शिपाई पदासाठीची एकूण अठ्ठ्या सत्तर पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तसेच आपण पुढचं जे पद आहे ते आहे एस आर पी एफ. मग S R P F P एफचे जे ग्राउंड आहे तर गट क्रमांक सहा धुळे एकशे त्र्याहत्तर पदाची जाहिरात आहे. एस आर पी एफ गट क्रमांक एक पुणे तीनशे पंधरा पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक आठ मुंबई चारशे शेहेचाळीस पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक नऊ अमरावती दोनशे अठरा पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगर एकशे त्र्याहत्तर पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक एकोणावीस कुसडगाव त्र्याऐंशी पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ बारा हिंगोली दोनशे बावीस पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक चार नागपूर दोनशे बेचाळीस पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणे दोनशे बासष्ट पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक तीन जालना दोनशे अठ्ठेचाळीस पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक सोळा कोल्हापूर एकशे ब्याऐंशी पदाची जाहिरात आहे. एस आर पी एफ गट क्रमांक पाच दौंड दोनशे तीस पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसेच एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंड दोनशे चोवीस पदाची जाहिरात आहे. एस आर पी एफ गट क्रमांक दहा सोलापूर दोनशे चाळीस पदाची जाहिरात आहे. एस आर पी एफ गट क्रमांक अकरा नवी मुंबई तीनशे चौवेचाळीस पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक तेरा देसाईगंज एकशे एकोणनव्वद पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एस आर पी एफ गट क्रमांक पंधरा गोंदिया एकशे तेहतीस पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसेच एस आर पी एफ गट क्रमांक अठरा काटोल शहाऐंशी पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकूण गट क्रमांकानुसार चार हजार एकशे दहा पदांची एस आर पी एफची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तसेच कारागृह पोलीस शिपाई च्या जागा ज्या आहेत तर छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस शिपाई तीनशे पंधरा पदाची जाहिरात आहे. नवी मुंबई कारागृह शिपाईच्या नऊशे सतरा पदांची जाहिरात आहे. नागपूर शिपाई कारागृह शून्य प जागा आहेत. पुणे कारागृह शिपाई पदाच्या पाचशे तेरा पदाची जाहिरात आहे. एक हजार सातशे पंचेचाळीस पदांसाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तसेच पुढचं जे पद आहे ते आहे गोषवारा. गोषवारामध्ये मग जिल्हा पोलीस शिपाई जागा ज्या आहेत सात हजार एकशे एक्केचाळीस आहेत. पोलीस शिपाई पोलीस शिपाई चालक शिपाई पदाच्या एक हजार एकशे पंच्याण्णव, बॅट्समनच्या सत्तर, लोहमार्ग पोलीस शिपाई च्या जागा एकशे पंच्याऐंशी, एस आर पी एफमध्ये चार हजार एकशे दहा, कारागृह पोलीस शिपाई पदाच्या स एक हजार सातशे पंचेचाळीस असे एकूण चौदा हजार चारशे शेहेचाळीस पदांची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती दोन हजार चोवीससाठीची प्रसिद्ध झालेली आहे. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी इथं नक्की अर्ज करा. याच्या संदर्भातली डिटेल माहिती तुम्हाला हवी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. जर त्यांना भरतीची जाहिरात माहिती नसेल तर त्यांच्यापर्यंतही नक्कीच माहिती पोहोचली जाईल आणि त्यांना याचा नक्कीच लाभ घेता येईल. ही माहिती शेवटपर्यंत पाहिली असेल तर व्हिडिओला लाईक करून जायला विसरू नका. धन्यवाद.